दूसरा, मेरे समय चुनाव में साढ़े तीन लाख नाम जो अब मुझे ध्यान में आया, जो मेरे वोटर है वो काटे गए थे.
निवडणुकांमध्ये मतांची चोरी झाली म्हणत लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक ठिकाणी बोगस मतदार नोंदणी केल्याचं म्हटलं, तर काही ठिकाणी एकाच पत्त्यावर अनेक मतदार असल्याचं दाखवलं. राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेनंतर निवडणूक आयोगाने शपथपत्रावर लिहून देण्यास राहुल गांधींना सांगितले. दरम्यान बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांची नावं मतदार यादीतून वगळण्यात येत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. आता काँग्रेसचे नेते अतुल लोंढे यांनी एक्सवर एक व्हिडिओ शेअर केलाय. इंडिया टुडेने nitin gadkari यांची विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान एक मुलाखत घेतली होती. यावेळी लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांच्या मतदारसंघातनं साडेतीन लाख मतदारांची नावं वगळल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर ती त्यांनाच मिळणारी मतं होती असा दावा देखील nitin gadkari यांनी केला होता. या व्हिडिओचा आधार घेत लोंढे म्हणतात, गडकरी जी को कैसे पता साढ़े तीन लाख वोट उनके ही काटे गए थे, यही तो खेल है, बड़े से बड़े नेता को हरा दो, किसी गुमनाम को लाखों के अंतर पर जिता दो. दरम्यान या मुलाखतीत गडकरी काय म्हणाले होते ते पण पाहूयात.
दूसरा, मेरे समय चुनाव में साढ़े तीन लाख नाम जो अब मुझे ध्यान में आया, जो मेरे वोटर है वो काटे गए थे.
Three and half lakh voters of yours were cut, but कई लोग कहते हैं ये आपके खिलाफ साजिश थी कि आपको कमजोर करने के लिए names were cut off from the voter list. क्या ये सही है?
नहीं, मैं किसी पे आरोप नहीं करूंगा, पर सच्चाई ये थी कि साढ़े तीन लाख नाम काटे गए थे और जो मेरे वोटर थे, मेरे मेरे भांजे का काटा, ऐसे मेरे परिवार के भी लोगों के काटे. तो ये जो साढ़े तीन लाख वोटर है वो फिर से अंदर आए. एक दूसरी बात, जो गलत प्रचार हुआ था उसके बाद अब लोगों को पता चला है ना संविधान बदलने वाले हैं ना संविधान बदलने के बारे में हमारी कोई पॉलिसी है. ये पूरी तरह झूठा प्रचार था.
विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचार फेरीत ही मुलाखत घेण्यात आली होती. गडकरींनी त्यांच्या मतदारसंघातील नावं वगळल्याचा आरोप केल्याने आता काँग्रेस त्यांच्या या वक्तव्याचा आधार घेत भाजपवर निशाणा साधत आहे. आता भाजप या आरोपांना काही उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.